Update India TV, हर खबर सच्चाई.
सिरोंचा येथे रेणुका देवी मंदिराचे भूमिपूजन उत्सवात संपन्न. सिरोंचा येथे कलार समाज हे मोठ्या प्रमाणात असून त्या समाजाची कुलदैवत श्री रेणुका येल्लम्मा माता असून त्या देवीची मंदिर मात्र सिरोंचात नव्हती, परंतु त्या देवीच्या मंदिराची नियोजी जागा होती. त्या मंदिर बांधकामाच्या निधीसाठी सर्वत्र समाज बांधवांनी प्रयत्न केले, मात्र हे काम होणे शक्य नव्हते. तेवढ्यात कलार समाजाचे प्रतिष्ठित नागरिकांनी सिरोंचा येथील नगरपंचायतचे उपाध्यक्ष बबलू पाशा यांना सांगितले असता बबलू पाशा यांनी संकोच न करता मी माजी राज्यमंत्री तथा अहेरी विधानसभा क्षेत्राचे विद्यमान आमदार धर्मराव बाबा आत्राम यांना सांगून निधी आणण्याचा प्रयत्न करीन असे आश्वासन दिले. नंतर बबलू पाशा यांनी धर्मराव बाबा यांच्याशी आसतेने बोलले तेव्हा बाबांनी निधी देण्याचे आश्वासन दिले व दिलेले आश्वासन आज पूर्ण करीत नगरपंचायत सिरोंचाला 25 लक्ष मंजूर करून दिले. त्याच निधीमधून आज श्री रेणुका येल्लम्मा माता मंदिराचे भूमिपूजन कार्यक्रम माननीय डा. धर्मराव बाबा आत्राम यांच्या हस्ते करण्यात आले व नंतर अजून काही निधी लागल्यास मी मंजूर करून देणार असेही बाबांनी आश्वासन दिले. यावेळी नगराध्यक्ष फरजाना मॅडम, नगर पंचायत सिरोंचा, बबलू पाशा उपाध्यक्ष नगर पंचायत सिरोंचा, न्यूज 18 लोकमतचे जिल्हा प्रतिनिधी महेश तिवारी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष मधुकर कोल्लुरी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जिल्हा महिला उपाध्यक्ष व्यंकटलक्ष्मी आरवेल्ली, नगरसेवक जगदीश रालबंडीवार व नगरपंचायतचे सर्व नगरसेवक व नगरसेविका व समाजाचे प्रतिष्ठित रंगू बापूजी, अरिगेला दामोदर, गट्टू सीतातापती, एक समाजबांधव व भगिनींनी बहुसंख्येने उपस्थित होते.